बाई, आज तर वटपौर्णिमेचा आनंदाचा क्षण आणि याच दिवशी नेमका मला उशीर झाला. सगळ्या बायका तर आज वडाला पूजा करून गेल्या असतील, मीच मागं राहिली वाटतं. सर्व बायका जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून ह्या वडाची पूजा करतात. आज मला हे सौभाग्य मिळाले, पण जो पती मला मिळालाय तो पती व्यसनाच्या अधीन झालाय. म्हणूनच आज ही माझी पहिली वटपौर्णिमा. म्हणून मी आज तुला आज विनंती करते, माझा पती व्यसनातून मुक्त व्हावा आणि माझा परपंच सात जन्मी सुखा समाधानाने व्हावा, हेच माझं तुझ्याकडे मागणं आहे.
विठ्ठलाने केला माझ्या कुळाचा उद्धार, विठ्ठलाने केला माझ्या कुळाचा उद्धार. संसाराचे सुख माझे सुखाचा संसार, संसाराचे सुख माझे सुखाचा संसार. पिता माऊलीची दुरावली माया, सासू सासऱ्यांची शिरावरी छाया. पिता माऊलीची दुरावली माया, सासू सासऱ्यांची शिरावरी छाया. तुळशीच्या रोपट्याला अंगणी आधार, विठ्ठलाने केला माझ्या कुळाचा उद्धार. संसाराचे सुख माझे सुखाचा संसार. पतिदेव माझा जन्माचा विसावा, पतिदेव माझा कधी मी रुसावे, नेहमी तो हसावा. लागू नये दृष्ट असा माझा दरबार, लागू नये दृष्ट असा माझा दरबार. संसाराचे सुख माझे सुखाचा संसार, विठ्ठलाने केला माझ्या कुळाचा उद्धार.
संसाराचे सुख माझे सुखाचा संसार, संसाराचे सुख माझे सुखाचा संसार.
कसलं भारी स्वप्न बघितलं मी, आणि हे जर सत्यात उतारलं तर किती भारी होईल ना. पण हे असंच चालू राहिलं तर कसं व्हायचं बाई माझ्या संसाराचं काय माहित.
काय मित्रांबरोबर बाहेर गेले की बायकोचं तर ते रोजचं तसं आहे. घराकडे तर मला यायलाच नको वाटते. बायको लगे डोळंच वर करून बघते माझ्या. तिला वाटते मित्रांबरोबर जाते म्हणजे पिऊनच येते का काय. बायकोला कसं समजून सांगायचं? बरं कितीतरी वेळा समजून सांगितले पण ती समजून बी ऐकत नाही. आणि माझ्या याला संशय घ्यायचं बी सोडत नाही. बाहेरनं जाऊन आलो की तिच्या मनात तीच शनिवार रविवार सारखं संशय. काय घराकडे तर जाव का नकोच झाले. घराकडे यायचं म्हणलं की बायकोचा चेहराच आठवतोय मला, नुसत्या अंगावरच येते. बरं मी मित्रांसंगत जातो, काय पियत नाही, खात नाही, काय होत नाही, पण तिच्या मनात सारखा संशयच हे बाहेर जाते मित्रांबरोबर म्हणजे पिऊनच येते. पण तिला सांगायचं तर किती वेळा किती वेळा समजावायचं. एकच एक गोष्ट तीच तीच गोष्ट मी तिला सांगून कंटाळलो. सारखं तीच, तुम्ही बाहेरनं पिऊनच येताय ना, असंच करताय आणि तसंच करताय. मी तर समजून सांगून कंटाळलो बाबा. वैताग आला ह्या गोष्टीचा. रोज रोज तीच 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 कचकच. रोजचं मड त्याला कोण रड. अजून पसरली होती
मग काय करू?
गावातनं जाऊन आलो तरी.
हम्म, मला माहिती आहे की गावात कशाला गेलता ती.
कशाला गेल तू?
गेला ढोसायला, दुसरं काय करायला जायचंय.
का काय बोलती या सर?
हम्म,
डोसायला गेलो असेल. तुझ्या जिभेला काय आळामोळा आहे का? जावायच पाण्यान जा.
आणती बसा.
आणते बसा जा.
सच्या, ए सच्या, अरे चल की लागा, काम आहे थोडं गावात जायचंय.
काय रे कशाला?
अरे काम आहे गावात, नाही तर फिरतोय माझ्या बरोबर, काम असल्यावर काय होतंय तुला? चल की गावात थोडं.
काय काम आहे?
अरे सगळं सांगाय तुला, थोडं काम आहे, चल लगेच यायचंय.
बस जरा दहा मिनिटं जाऊया बस.
यार चल की लागा, किती वेळ झाला?
थांब की जाऊ.
अरे कधी मग?
अरे जाऊ की, पण आत्ताच आलोय मी बाहेरनं.
अरे लवकर जाऊन लवकर येऊ, पावसा पाण्याच्या अगोदर. एकदा पाऊस चालू झाला म्हणजे काय जायला पण यायचं नाही बाहेर.
अरे नाही येत पाऊस.
लका तुला काय सांगून येणार आहे पाऊस?
अरे वातावरण नाही तसं.
वातावरण वातावरण उरक लवकर लाका, नको डोकाव लय काम आहे का.
थांब ती पाणी आणती, दोन घोट पाणी पिऊन जाऊया.
चांगली प्रगती केली जावाय बापून. तर पोरीला बी वाटलं पाहिजे चांगलं. आता बऱ्याच दिवसात निघालो घराकड, पोरीला आश्चर्याचा धक्का बसेल. तर उद्या वटपौर्णिमा आहे म्हणून बरं झालं पप्पा भेटाय आल्या त्या. तर हाय का नाही घरी काय माहिती, बघितलं पाहिजे. वर्षी होत आलेली लेकराच्या लग्नाला, तर पहिल्यांदा बाप घरी आलाय म्हणल्यावर तिचं काळी नुसतं वागावाने होईल. आणि त्यात उद्या वटपौर्णिमेचा सण, साडी बघितली म्हणजे माझं लेकरू लय खुश होईल. म्हणून बापानं माझ्यासाठी कशी का होईना पण आपली साडी आणली. हाय का नाही लेकरू घरात काय माहिती. अय, राम राम पाहुणे.
अरे राम राम मामा, अचानकच?
आता म्हणलं उद्या वटपौर्णिमा आहे, वर्ष झालं लेकराच्या लग्नाला आलो नाही.
बर. हा.
म्हणलं आपलं यावं गाठभेट घेऊन, कसं काय चाललंय बाबा बघावं म्हणलं.
बरं झालं आलात.
का हो?
नाही हाय वायच आला, बरं झालं.
हा असं म्हणा की. बाकी बरं आहे ना मग?
हा एक नंबर आहे, बाकी सगळं चांगलं आहे.
हा, शेताबितात काय पेरलंय का नाही?
आता काय ना, आता पाळी घालून टाकले रान, आता बाजरी करायची.
आता या पावसामुळं काय वापसा बी येत नसेल.
वापसा तर नाहीच, पण पाळी घालून पहिले ठेवलेलं आहे.
हा, कुठे गेलं लेकरू, कुठे गेलं का कामाला लावलंय?
हाय घरात पाणी आणायला लावले, घरात पाणी आता चालू आहे मी बी बाहेरनं.
पाण्याला लावलंय होय. बर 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 बरं झालं, येऊ द्या पाणी घेऊन. हा, एकंदरीत म्हणजे चांगलं आहे म्हणायचं.
आणखी ग. हो सगळं चांगलं चाललंय. तुमचं कसं चाललंय?
बाकी बाकी पाहुणा कोण आहे?
हे पाहुणा जोडीदार आहे, ते गावात चल म्हणतोय.
होय, नाही ओळखलंच नाही मी, म्हणून म्हणलं आपलं कोण आहे, कधी बघण्यात नाहीत ना.
हम्म.
इथं तर राहतो खालच्या आळीला. होतं काम चल म्हणतोय, तास झालं तर आता उराकतोय किती, आता म्हणला दहा मिनिटं लागते, आता तास झालं ह्याच्यापाशी बसले.
होय, हा हा. हम्म.
लय लावलं ह्याने.
अरे आत्ता चालू आहे मी, बसू देवायच. परत आमच्या घरात भांडणं अजून लागते ती, बसवाय जरा.
कशाची भांडणं?
अशीच किरकोळ. अहो मामा काय तुम्हाला सांगायचंय.
नाही म्हणणं बरोबर आहे, घरात भांड्याला भांडं लागतात, पण ती नाही लागावं ह्याच्यावर काहीतरी उपाय करावा लागतो ना.
बापू तुम्ही कधी आला?
हे काय आता चालू या.
होय, धरा पाणी.
हा बस. पाहुणं म्हणत होतं भांड्याला भांड, काय भानगड, काय भांड्याला भांड?
अहो सगळ्या चुका बापू बा- पाहुण्याच्याच आहेत त्या.
अहो मामा माझी काय नाही चुकी.
आपण चुका नक्की होत्या त्या कुणाच्या नाही कुणाच्या हे बघायचं ना. काय होतंय नक्की, काय होतंय बाळा?
अहो काय गावात जात तुम्ही, ही अशी दोस्त आहे ती चल म्हणते ती, वायच किरकोळ काम असते ती, चल गावातनं जाऊ येऊन म्हणते ती, आणि माघारी आलो की हिला वाटतं मी पिऊनच येतोय.
दिवस दिवस तिकडच बापू, घराचा रस्ता दिसना ह्यांना.
आ तुम्हाला तर माहिती आहे काम असते ती बोलावतेत लोक, जातो मी बी.
आपण पाहुणं हा वर्ष झालं नाही तुमच्या लग्नाला, आणि तुम्ही दिवस दिवस जर पाहुणं असं जर मित्रांबरोबर फिरायला लागला तर तुमच्या परपंच व्हायचा कसा व?
अहो कुठले दिवसभर मामा, दहा पंधरा मिनिटं सकाळचं आपलं जातंयच की अर्धा तास तासभर माणूस गावात.
एकाने दिवशी ठीक आहे, रोजच सारखं गावात जाईल.
हा ते बी बरोबर आहे बाबा, एखाद्या दिवशी गेलाय काम आहे बाबा, केलंय काम, आलाय मित्रांपासून फिरून, का रोज रोजच जायचं आणि फिरायचं तिकडं, हे ह्याला काय अर्थ आहे का मला सांगा बरं.
आणि नाही की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण हाय तर जोडीदार जातो आपलं.
अहो जोडीदार आहे तर म्हणणं बरोबर आहे, जोडीदारांचं बी ऐकलं पाहिजे. शेवटी हा बघा परपंच काय जोडीदारांना नाही करायचा, परपंच हा तुम्हा दोघांना करायचा आहे.
काय खरं बोलते ते म्हणजे?
आणि सांग तू काय काय बोलती तू सांग जरा, वाज कळू दे मामाला बी तू काय बोलती ती.
खरं आहे तीच बोलती या, खरं आहे तीच बोलती या. सारखं कुठल्याही गोष्टीवर भांडायचं, असंच केलं तसंच केलं, असंच करू नको तसंच करू नको.
ह्याला काय अर्थ आहे का हो पाहुणं? हा
काय अहो काय मामा तिचं काय ऐकू नका तुम्ही. हिला फक्त एवढंच वाटतंय मी बाहेर गेलो म्हणजे पोरांसंगट पिऊन येतो या, अं, म- मजा हे करत बसतोय तिकडं बाहेरच, एवढाच प्रश्न आहे.
अहो अहो पाहुणं हे बघा, माझं लेकरू तुमच्या ताब्यात देताना मी तुमची धनदौलत नाही बघितली, तुमची इस्टेट नाही बघितली, मी फक्त तुमचा स्वभाव बघितला आणि त्या स्वभावामुळे तुम्हाला दिली. आणि तुम्ही त्या स्वभावामध्ये जर असा जर बदल करत असाल हा तर मी कुणाला दाद द्यायची, कुणाला बोलायचं?
अहो मामा तुम्ही बरोबर बोलताय, पण मी काय तिला हाणतोय का मारतोय का काय करतोय मी तेव्हा?
बरं का पाहुणं, हा मारलेला वळ आहेत का नाही बुजून जात्यात, पण शब्द हे असं शस्त्र आहे ना की त्या शस्त्राचं ना वार मरेपर्यंत जात नाही तो. म्हणून प्रेमानं वागायचं, प्रेमानं जगायचं. काय
अहो मामा पण ती बोलून तरी देते का? काय तिचं म्हणणं आहे ती बी कळून देणार, तिचंच सारखं खरं करते ती.
काय केलं माझं खरं?
आता काय नाही
सकाळी जाऊ नका म्हणलं तरी गेला, म्हणलं आलो पाच मिनिटात.
तुला तर माहिती आहे की रोजच गावात जातो मी, का आज पहिल्यांदा जातोय?
पण रोज काय गावात जायचंय, काय आहे रोज गावात?
हे बघा पाहुणं, तुम्ही असंच भांडत बसला तर तुमचा परपंच मला नाही वाटत होईल म्हणून. बरं का पाहुणं, आज जोपर्यंत एकमेकाचा एकमेकावर विश्वास आहे तोपर्यंतच प्रपंचात जे आहे बरं का. तुम्ही जर तुमच्या स्वभावामध्ये जर बदल केला का नाही तर तुम्ही दोघं बी रामाचं राज्य करचाल. ज्यावेळेस एकमेकाचा एकमेकावरचा विश्वास उडल ना त्यावेळेस प्रपंच हा शून्य असतो, हे ध्यानात ठेवा. आता बऱ्याच दिवसात आलोय, पहिल्यांदाच म्हणलं वटपौर्णिमेचा सण आहे, लेकरासाठी दिलेलं पाणी सुद्धा मी पिलो नाही तोपर्यंत तुमचं एकमेकाचं एकमेकांविषयी हे प्रेम बघितलं आणि मला पाणी सुद्धा गोड लागणार आता. तेव्हा एक काम करा, हे बघा आता वट पौर्णिमे निमित्तानं आता म्हणतात का ना, जन्मोजन्मी हाच पती मिळावा, जन्मोजन्मी हाच नवरा असावा. ह्यासाठी मला बी वाटलं बाबा चला आपला जावाय काय आणि लोक काय एकसारखाच.
म्हणून मी आता या पोरीला साडी चोळी, तुम्हाला बी कपडे आणले ते या, तर उद्या साडी चोळी बाळ नेसल, तुम्ही बी कपडे घाला. हा, आणि इथून पुढं प्रेमानं वागा, प्रेमानं जगा, एकमेकाचा एकमेकावर विश्वास द्या आणि मैत्री कमी करा. कारण का माहिती आहे का, आपल्या सुखात बरेच मित्र येतात, दुःखात कोणी येत नाही आणि दुःखात येणारा खरा मित्र असतो. हा, हे बाळा हे घे आणि हे बघ, भांडत बसू नको, जा बापाला जरा दोन घोट चहा तरी बनव जा.